काही रुग्णांकडून असं विचारणा केली जाते की सर, मला इन्सुलिन आहे आणि हे इन्सुलिन मला बंद करता येईल का? तर ज्या पेशंटना पूर्णपणेच इन्सुलिनवर डिपेंडन्सी आहे, ज्याला आपण टाईप 1 डायबिटीज म्हणतो, त्या केसेसमध्ये ही गोष्ट शक्य होत नाही. पण काही रुग्णांच्यामध्ये मात्र असं मला निदर्शनास आलेलं आहे की त्यांना एखाद्या गोळी चालू केल्यानंतर एकतर इन्सुलिनचं प्रमाण त्यांचं कमी झालेलं आहे, असेही बरेच रुग्ण आहेत. आणि काही रुग्ण अशीही निदर्शनास आलेली आहेत की त्यांना इन्सुलिन घ्यायचंच नव्हतं, त्यांना बंदच करायचं होतं सगळं, आणि मग अशा रुग्णांना किमान काहीतरी गोळ्या दिल्या पाहिजेत असा विचार करून औषधं दिल्यानंतर त्यांचा जो काही शुगर लेवल्स आहेत त्या इन्सुलिन बंद असताना देखील फक्त गोळ्यांच्या वरतीच नियंत्रणात राहिलेल्या आहेत. त्यामुळं इन्सुलिन कमी करणं काय किंवा किंबहुना जर त्या शरीराला ती सूट झालं तर ती बंद करणं हे सुद्धा काही रुग्णांच्यामध्ये दिसून आलेलं आहे. आणि त्यांनी आता सध्या जे काही आपण गोळ्या त्यांना दिलेल्या आहेत त्याच्यावर ते व्यवस्थित त्यांच्या ब्लड शुगर लेवल राहत आहेत.